पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात आज बुधवारी सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत तिघा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं काय घडलं? पुण्यातील ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरून ह्या हेलिकॉप्टरने सकाळी 7:30 वाजता उड्डाण घेतलं होतं. हे उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या 3 मिनिटात ह्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला. ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आणि HEMRL ही या केंद्र सरकारच्या संस्थेदरम्यान असलेल्या डोंगराळ भागात हेलिकॉप्टरला अपघात झाला. हे हेलिकॉप्टर अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांना घेऊन मुंबईतून उडणार होते, अशी माहिती समोर आली आहे. त्या हेलिकॉप्टरचे अक्षरशः तुकडे झाले आहेत. ह्या दुर्घटनेनंतर त्या हेलिकॉप्टरला भीषण आग लागली, त्यामुळे या परिसरातून धुराचे लोट पसरले होते. या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमने या संदर्भात माहिती दिली आहे. दुर्घटनाग्रस्त झालेले हेलिकॉप्टर धुक्यामध्ये अडकले होते, त्यानंतर ते खाली कोसळले. पिंपरी चिंचवड पोलिसांना याबद्दल माहिती देण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी तातडीने हिंजवडी पोलिसात ही माहिती दिली. यानंतर हिंजवडी पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले. यात तिघांचा मृत्यू झाला आहे. या मृतांमध्ये 2 पायलट आणि एका इंजिनियरचा समावेश आहे.